हे आहे कौपीनेश्वर मंदिर ठाण्यातलं. आज सोमवारचं, श्रावणी सोमवारचं गर्दी आहे पहा, खूप सगळी गर्दी आहे. आम्ही आलो आहोत दर्शनाला. इथे पहा आमचं भजन मंडळ आले. हे पहा, खूप सर्वात मोठी अशी शंकराची पिंड आहे पहा, सगळ्यात मोठी, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी अशी. धर तुझ्याकडे, तू पडा तुझ्या. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे पहा, एवढी मोठी शंकराची पिंड आहे पहा. महाराष्ट्रात सगळ्यात मोठी पिंड असे बोलले जातात. किती छान केलंय त्याला. हे पहा इकडनं हे मागचं दार आहे. पहा नंदी सुद्धा केवढा मोठा आहे, खूप मोठा असा नंदी आहे शंकराच्या पिंडी समोरला पहा. आणि हे इथलं मंदिर आहे पहा सर्व. हे पहा इकडे खूप असं छान परिसर आहे, सगळीकडे मंदिर आहेत आणि खूप सगळ्या अशा देवाच्या मूर्ती आहेत. शनीची मूर्ती आहे, शनीची मूर्ती आहे, परत सगळ्या अशा भरपूर मूर्ती आहेत देवांच्या, संतोषी मातेची, परत मारुतीची. इकडे दक्षिणमुखी मारुती आहे बरं का. सगळीकडे इकडं हे खूप असं इकडे दत्ताची मूर्ती आहे, सगळीकडे खूप सगळ्या मूर्ती आहेत पहा इथे. मस्त मंदिर आहे. ठाण्यात जर कधी आलात तर नक्की या जांभळी नाक्याला, तलाव जांभळी नाका तलाव पाळी वगैरे असं इथे मंदिर आहे, कौपिनेश्वर मंदिर बोलायचं. तर हे इथं दक्षिणमुखी मारुती आहे. दर्शन घेतलं बरं का इथं. इकडे हे पाठीमागचा गेट आहे जायला. आता आम्हाला खूप उशीर झालेला आहे, सगळं मंदिरात जायचं म्हटलं तर खूप टाइम लागेल म्हणून आता. आणि इकडेच पाठीमागे मार्केट आहे पहा. खूप सगळ्या भाज्या, फळं वगैरे भरपूर असतं, मोठं मार्केट आहे. तर तुम्हाला दाखवते पहा. हे पहा इकडं कसलं मार्केट आहे छान असं फळांचं पहा सगळं मार्केट,
मॅडम डिस्काउंट है 10 से 50%.
फळांचं, भाज्यांचं खूप सगळं असं मार्केट आहे पहा इकडे मोठं. हे इकडे पहा खूप मोठं मार्केट असं आहे इकडे ठाण्यामध्ये. आलात तर नक्की खरेदी करा. इकडे पहा शोरूम देवाचं, हे पहा तलावपाळीचं मार्केट असं बोलतात. चला पहा इकडे सगळं भाज्यांचं आहे मार्केट. ते इकडे सगळ्या भाज्या आहेत. हा आमचा बाबू आहे, यांचा नातू. हे पहा इकडं भाजीचं मार्केट पहा, सर्व प्रकारच्या भाज्या स्वच्छ मस्त स्वच्छ छान अशा भाज्या मिळतात इकडे. तर आम्ही इकडे भजनाला आलोत की कायमचं आम्ही इकडे भाज्या वगैरे घेऊन जातो आणि मंदिरात पण येतो शंकराच्या. हे पहा किती छान असं भाजी मार्केट आहे, खूप मोठं आहे पहा तिकडे तिथपर्यंत. तर
तू काढत नाही ना.
सुरू आहे व्हिडिओ.
हे बघा इथे सगळ्या मसाले भेटतात,
ते इकडे बघ कच्च्या नूडल्स भेटतात बघ,
कच्च्या नूडल्स भेटतात इथं,
नूडल्स आणि मसाले वगैरे सगळे.
मसाले सगळे भेटतात इथे. क्लिपचं दुकान आहे, सगळं तुम्हाला घरात पाहिजे असेल ते. इथे पण तसंच दुकान आहे.
त्या भाज्या दाखव इकडं बघ मस्त.
भाज्या ताज्या ताज्या भाज्या. हे बघा टमाटर टमाटर खूप काय काय भेटतं इथं. तुम्ही या आणि घ्या. समोर मग आपण तलावपाळीच्या इथे निघतो, मग तिथून मग आपल्याला जवळच आहे बाजार. इथे शेंगा भेटतायत ताज्या ताज्या. इथं भाजी आहे, गर्दी खूप झालेली आहे. मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. हवा मक्के भेटतात, मक्के मक्के मक्के. हे बघा
आळूची पानं दाखव.
आळूची पानं इथं 10ला आळूची पानं युट्यूबर घेते.
20ला एक आणि 50ला दोन.
आळूची पानं
किती पानं आहेत बाई? 5 पानं 30 रुपयाला.
5 पानं 30 रुपयाला भेटतायत बघा. तसंच ना लावतायत.
पाच पानं. कोथिंबीर कशी?
हा चला चला, 10 रुपयाला पण भेटतंय. 10 रुपयाला घ्यायला या, चांगलं भेटते. मक्का जास्त आलाय, मके. हे बघा इथे ड्रॅगन फ्रूट आले, ड्रॅगन फ्रूट खूप सारे प्रकारचे फ्रूट आलेत. काकड्या आहे बघा, अमेरिकन काकडी. हे बघा मॅडम विचारतायत. आपण तलावपाळी बघू, तलावपाळी.
कशी आहे? कशी हो?
पण हिरवेगार तरी येतो, ते नव्हते एवढे हिरवे.
माईक मध्ये सांगा कितीला आहे.
120 रुपयाला येतं पाच पान.
त्या बघा, इकडे सगळं भेटतं. बाजार आहे हा, भाजीपाला बाजार. तिकडे ते
दोन जोड्या घेते 40च्या.
40च्या दोन जोड्या घेत आहेत.
पाच पाच पानं येत.
पाच पाच पानं आहेत सगळ्यात. 10 पानं 40च्या, म्हणजे पाच पानं 20च्या. या इकडं आणि घ्या आळूच्या वड्या बनवायला.
द्या पिशवीमध्ये.
हातात भेटतायत स्वस्तात मस्त. आत्ताच या, नंतर
नाही, हिरवीगार आहे ते म्हणून घेतले तुम्ही.
भाव वाढला तर तुम्हाला भेटायचे नाही. तेव्हा या काकूंकडे घ्यायचं. हे बघा, इथे ही बिल्डिंग आहे. या बिल्डिंगच्या समोर परफेक्ट खाली त्या काकी आहे. ही माझी आजी.
काकडीचा वाटा कसा आहे?
कॉल आला, कॉल आला.
20लाच आहे ते पण.
कोणाचा कॉल आला?
मला माहित नाही, कोणाचा तरी आलाय. 20 रुपये येत आहेत. 20 रुपये, 20 रुपये.
आम्हालाच देतात भाज्यावाले.
फोन केलता काय?
हे बघा, एवढा असा आभाळ आलेला आहे. असं छान दिसतंय वातावरण.
हो, चाललो.
हे बाई आलेले आहेत. वातावरण.
किती मिनिटात झाली? झाली ना भरपूर आता. चला, आता करूया का बंद? चला.
Bye bye.
Bye bye. आता व्हिडिओ कशी वाटली ते सांगा. ते पहा, इकडं कपड्यांचे दुकान आहे.
दाखवलं, दाखवलं, सगळं आपल्याला पण दाखवले, फ्रुट्स पण दाखवले.
दाखवलं ना हे पहा. चला आता बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.